शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार दिनांक 8 जानेवारी रोजी इचलकरंजी शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी दिली. विविध विकास कामे आणि धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं खासदार श्रीकांत शिंदे हे इचलकरंजीत येत आहेत. सकाळी त्यांच्या उपस्थितीत कोल्हापूर नाका येथे शिवसेना शहर शाखेचं उद्घाटन, तेथून मोटरसायकल रॅलीनं शिवतीर्थ येथे येऊन छत्रपती शिवाजी महाराज आणि स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येणार आहे. राजीव गांधी सांस्कृतिक भवन येथे अनुकंपा तत्वावर महानगरपालिका सेवेत आलेल्यांना नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रमास ते उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर गांधी पुतळा येथील पुरवठा कार्यालयासमोर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना मंजूर पत्राचं वाटप होणार आहे. पंचगंगा नदी तीरावरील वरद विनायक मंदिरात सुरू असलेल्या